हे इकडे कशी येईल अण्णा एवढं लई? पार हाताला घटे पडून गेले.
पडत येत घटे पडत येत, तू वडीत राह, तू वडीत राह, घाट्याचं काही नसतंय. लय कामं केलीत असले आम्ही.
कोण?
आम्ही.
हा, एकटा गाडी खाली करतो तो. टाटा एक माती.
तिथं नालीचं बघून तू नाली कुठं जात नाही वाघ आता.
गाडीच काढायचं होतं आपल्याला.
पूर्ण वडायचं आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं नवीन एका ब्लॉगमध्ये. आता आलो शेतामध्ये, दुपारचे 2:30 वाजलेत. आज ऊन नाही तेवढं, म्हणजे शिरवाळ पडलंय सध्या. घरी पण काय करमत नव्हतं, काम वगैरे काही नाही. सकाळी उठायचं आपलं तोंड आंघोळ जेवण बिवण करायचं, घरी थोडंफार पडायचं आणि मग बोर होऊ लागलं की आपलं गाडी घ्यायची आणि शेतात निघून यायचं. दररोजचा असा दिनक्रम ठरलेला आहे आपला. तर लवकरच काहीतरी कामधंदा बघावा लागणार आहे, कारण घरी बसून पण काही होणार नाही. तर सध्या आहे मी रानामध्येच आंब्याच्या झाडाखाली मस्त बास टाकली सावलीला. आजी पडली आमची साईडला आहे आणि छान असं वातावरण तयार झालं आहे दुपारचं. तिकडं मुरुम कालचा पांगवायला लागलेत, 3 ट्रिप आहेत त्या मुरुमाच्या, म्हणजे म्हशीला ते बसायला जरा व्यवस्थित होतंय जागा वगैरे. आणि हे इकडं पाहू शकता थोडाफार घास वगैरे आहे पेरलेला माझ्या पाठीमागं. आणि ही आंब्याची झाडं, आंबे लागले तिला थोडेफार झाडायली. केसर आंबा आहे चांगला गोड. कशी झोपली ते हे बघ, हे झोपणं बुवा
लावून सांग बरं मला. गायचं पान म्हणा दोन.
पंग पडलेत उन्हाच्या पाऱ्यात आपलं बिचारे खाऊन पिऊन
अरे त्या उतानं पडलंय माणसावर, माणसाने उतान ते बघ.
गुरगुज झोपलेत.
या आंब्याचे पाडे पडलेत खाली.
हो पाडच आहेत. पाणी भरून ठेवलं आहे का नाही? आम्हाला इथं घरी प्यायला सुद्धा पाणी सुटू नाही. हा कुठं गावात सुटायले पाणी?
तीन नळाचं पाणी करा आता तुम्हाला.
हो पण सुटायला तर पाहिजे ना, 4 बिनर असले तरी काय.
नाही, तीन नळाचं आहे मग दिवस आठ दोन रोजाला चार वाजता तर सुटत असेल.
मस्त आपलं बाजाखाली बसून बोलाय काय जाते.
हा,
बोर घ्या बोर.
बोर घेऊत आम्ही बी घेऊत बोर.
पाणी हाय रे खरंच घ्या.
उमराखाली पाणी आहे रे.
हा
उमराखाली पाणी परी हादरेला तारच कसं होईल?
हा
तारसाला काय भाडे?
पांगवा पटपट, एवढा मुरुम एकट्यानं पांगविला असता 2 घंट्यात.
कर की 2 घंटा.
कालपासून चौघ जण एका ढिगाला बसलो.
ये ये ये.
काय यायचंय?
हा, कळतंय.
हम्म
करावं लागते रे, बोलून नाही.
हम्म
पुन्हा आणला तिकडला.
हम्म तर मंडळी आज भुईमुंग चालू केलता काढायला, पण झालं असं की भुईमुगाला नाही तर दिलं ह्यांनी पाणी, म्हणजे 10-15 दिवस झालं पाणी दिलं नव्हतं, त्याच्यामुळं वेलं काय उपटना गेली. आणि आज नेटकाच काढायला चालू केल्यामुळं शेंगा बुडात तशाच राहू लागल्या. मग आता हे पाणी दिलंय, आता भिजवलंय म्हणा की, आता भिजवल्यानंतर उद्याच्याला हे व्यवस्थित येलं उपटत येत आणि शेंगासुद्धा सगळ्यावर येतात, बुडाला एक पण शेंग राहत नाही. तर हे आता पाणी दिलंय अशा प्रकारे. रानाचा चुकुल चुकुल झालाय सगळ्या. हे एवढं पत्र्याचं शेड मारले रानामध्ये राहायला, घरी कोणी राहत नाहीत. हे हे चुकुल झालाय सगळा. आणि हे कालपासून मुरुम पांगवायला लागलेत. म्हशी बिचाऱ्या खायल्यात आपलं कडबा. हे त्यांना प्यायला पाणी भरून ठेवलं इथं नांदीमध्ये.
ते आधी हे मुरुम समजा वाढायचा इकडं, पुन्हा ते मोकळं करायचं खाली.
हे तिकडे वडा की.
ते बघ काय आहे रे मुरुम तिथं.
एवढं कसं इकडे वडणं व्हायला अण्णा?
काय वाय
टाकायचं रे बाहेर.
होतंय रे वडणं कसं होत नाही, खन खन वाकून दन दन खोऱ्यानं वाढावं लागतंय.
मुरुम आहे इथं खोरं शिरम.
वड वड की जरा.
कुठं आहेस? कुठं आहेस म्हणा, वेळभर फोन बंद आहे तुझा, कुठं आहेस म्हणा.
तंबाखू तंबाखू.
आता फोन उघडलास म्हणा, वेळभर कुठं बंद करून झोपलास म्हणा. हा आण म्हणा.
कष्ट केल्याशिवाय कसं भेटून रे खायला? शाळेत जायचं कळत नाही काही नाही. एक दोन ट्रिपा अजून टाकून घ्यायला पाहिजे होत्या.
तिथं आणायची होती पण
आधी.
लवकर ये म्हण रे त्याला, Satwa आलाय म्हणा रानात.
अरे जिरत नाही रे. तसलं जडान खाऊन नसतंय, जिरत नसतंय.
तिकडे नको रे महेश घालू.
बनव बनव लवकर.
बरं बरं, ये बाबा ये.
अजून आणि तुम्ही हे इकडलं ओढून तिकडेच ढिग मारायला लागला की का?
वडतो ते पातळ पातळ थोडं. हा. ही तर लय बकळ झाला की मरू.
मग टाकतानाच कमी ट्रिप टाकून घ्यायचे ना.
त्यांना तिथं टाकायची एक नांदी कुशी तर इथंच रिजू लावून ही मोरी बी बुजून टाक.
मग हे जे आहे हे इकडे घ्या की असं इथपर्यंत, हे कटडापर्यंत.
ही मुरून हीच जास्त होत आहे अजून.
आव ते पुरत नसतं हो. हे इकडे कसे येईल अण्णा एवढं लई? पार हाताला घटे पडून गेले.
पडत येत घटे पडत येत, तू वडीत राह, तू वडीत राह, घट्याचं काही नसतंय. लय कामं केलीत असले आम्ही.
कोण?
आम्ही.
हा, एकटा गाडी खाली करतो तो. साठ आहे माहिती.
तिथं नालीचं बघून एक तू नाली कुठं जात नाही वागा आता.
हम्म.
गाडीच काढायचं होतं आपल्याला.
पूर्ण वडायचं आधी. पूर्ण निघत.
करण्याचं सगळं काय करू, डोळेच उतरणार म्हणजे
हम्म. काय झालं डोळे?
डोळे सुद्धा इथं.
असं वारला झोपलं सुचते नाही तर काय होतील?
आणि कसं झाले की माझ्या तेव्हा ते संध्याकाळचं झाले का तसं मला अंगावर काही घेतलं संध्याकाळचं पण गुदमरले आणि दाबले झालं. जरा ऊन सहन होईना झाले.
उन्हात कशाला बसायला?
अरे मी नुसत्या उन्हात चैत्र मास उन्हाळ्यात दगडावर खडकावर झोपत होती, मला काहीच होत नव्हतं. पण तेव्हापासून मला ऊनच सहन होईना झालंय.
मग आता हे सावली आहे की.
पोर हाय बाबा एक सांगायला येळाची माता माणूस लोक पाण्यात पाय धरून बसले होते.
का
मग पायच बडबड करायला ते दुसरं
उन्हाळा लागली?
नाही लागली उन्हाळ्यात तर पाय बघ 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 करायला येतं.
एक आंबा नेऊ का?
अरे पिकुल्या की दमा जरा खाचाल पिकल्यावर हिरवा खाऊन काय रे
कच्चा असा खायला गोड लागतंय भाकरी बरं.
का बाबा
काकू काही म्हणायची मला.
काकू का म्हणेल मी आहे तर कुणीच काही म्हणणार.
म्हणलं एकाचा आंबा नेतो म्हणलं तोडून. नाही म्हणलं मला, मी म्हणलं काकू काही म्हणेन मला. आता तू मालकीनच आहेस की तू बी आता. आता विचारून न्यावं लागेल का नाही? कमलबाई आहे तर.
तू कमलबाईला नीट सांभाळ बरं का.
जर सांभाळते तर.
19 19.
मग काय खाली वर गावरा घालून फुकून द्यायचं जिथंच. मरणा गेल्यास काय करावं मग आता?
हम्म हम्म.
मरण येणं गेले.
चला एकदा पाणी प्यावं थंड.
थंड पाणी प्या.
हां.
चहा खायलाय.
व्हायलाय.
ए हो, धरा रेडी काशीन चहा. ए बाबडे, धर चहा. ए महेश, धर. महेश, खाली उतरून चहा घे चल.
गाडी गेला हे काय गुंडाळले रुमाल?
ए महेश, ए महेश, चहा घे.
टाकला असेल. टाकला असेल मास्तर एक संगदाने.
अण्णा कुठे गेले माय?
कपडे दे ग लेकराचे कालपासून हेच आहे अंगावर दुसरीच्या लेकरावर. बाप कसला तायट आहे बघा.
घे की काहीतरी.
मला अण्णाला बापरे डबा दे. गिलासाला गिलास आणून प्यारे.
मम्मीला दे.
पाण्यावानीच असतंय ते.
मम्मीला दे मग.
रामरावदाला फोन लावून म्हण दादा उद्या देतो म्हणा, आज काम झालं नाही म्हणा, उद्या देतो म्हणा.
द्यायला.
त्याला एका महिना देतो म्हणलं, काय करावं?
आहेत का?
कोणा कोणतरी घेऊन द्यायला तर.
आले ते युट्यूबवर पैसे उगा आपल्याला चुत्यात काढायला ते.
नाही रे.
लाडू इकडे होती.
मित्रांनो, स्प्राईट आणलेला आहे तर बघू शकता. चकण्याला फरसन पण आणलंय मी.
दीदीला बकळ दिलास की रे?
आता मग मला 90ची सवय परी समजायला.
आईला
तोंडाला रामाला आले पाहुणे उदगिरीचे निकरूनचे.
ह्याचे निकलूरचे.
ते घे ना काहीतरी लेकराला.
ते गिलास घे की.
तू घरून आला नाहीस का? घरून आला नाही?
लेकरूंची येऊ कुठले बी येऊ.
मायला दोघा भावाचे लोक संगत भरून यायले बघा.
हो, लिमिशाला पण म्हणला म्हणे तुला बी आले.
आज ह्याला बी यायलेत पाहुणे.
येऊ द्या, येऊ द्या.
लाडू.
जाय तिकडे.
हा.
बाबा. मित्रांनो, लग्नच करायचं म्हणायचे ते. कुठं माझं वय आहे अजून, मला दाढी आली नाही तेवढी.
बघू Satwa देतो म्हणाले बिचार करून घेतो.
व्हिडिओ चालू आहे का बसा. ए लाडूला द्या ना. देते लेकराला.
अरे ते एक शब्द वापरू नका रे घराने.
दलिंद्रा.
मग दोन द्या की.
चांगली आहे रे.
चांगली आहे मायला निवळ कचर.
अरे तीच खायला रे बरं, एक भांड ठेवी नाही जाग्यावर. ह्या नांदीमध्ये नेऊन टाकायला इकडे चिखलात न्यायले.
चल पिले एवढे.
अजून आमच्या मायचा दाखला म्हणाले.
काय तुला बी प्यायचे? ते काय दिलं वाटत ते.
चला.
अजून आम्हाला शिया द्यायले बसा बस.
खाली बसा. मायचा दाना मायची पुची हंडी म्हणाले.
अरे अजून म्हणले मी तुम्हाला कुठं म्हणलो
फरसन ठेवून इथं.
अजिबात नाही.
रे.
फरसन द्यायलाच म्हणून मी थोडं थोडं प्यायलोय वागा.
नाही नाही.
दे की त्याला चकण्याला.
आपल्याला काही नाही पुढं आहे.
पेपरावर ठेवते ते दोघाला दोघाला दे.
पियाला मी बघ मला.
ते इकडे काढते टोपलं.
बाबा.
टोपलं इकडे काढते.
व्हायला खेळ वेगळा दिसायला सटो.
टाकल्यास थोडं दोघांना त्या.
हा.
काय अण्णा, बाटली चुकीची घेऊन आलाय.
हो.
सगळं बरोबर आणलंय, चकना बिकना.
मावला ठेवलं उलस.
बॉटल ओरिजिनल नाही.
लागणार.
रात्री द्यायची दुसऱ्या दिवशी केले.
काय हे होय, पुन्हा पिऊन उपयोग नसते त्याचा.
आता येते रे माऊ.
आबट जर लागते.
त्याच्यात पावरच राहत नाही आणि काय उपयोग आहे?
काय होतं जर थोबाड करायला आणि आता येते म्हणायला.
आहे नाही, रात्रभर बॉटल ठेवते आणि भाऊजी पिण्यासाठी रात्रभर
काय 20 रुपयाचे दररोज घेऊन पेले.
हम्म.
टेन्शन ठेवते. आणलं की द्यायचं टाकून ड्रामामध्ये.
नाही नाही, असं प्यायला माझा नाही, गिलास पाहिजे.
हम्म?
मग बाहेरून गिलास हे रिकाम झाला गिलास.
हम्म.
तिथे तुला तांब्या आण बरं इकडं.
आता गिलास रिकामा झाला का?
तांब्या आण, तांब्या, तांब्यात बसतोय रटाव.
नाही तर गिलास दिसत.